नमस्कार. खरे गणपती बाप्पा म्हणजे नक्की कोण मालिकेच्या या दुसऱ्या भागामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण गुरुपौर्णिमा, नागपंचमी, रक्षाबंधन या तीन सणांचे खरे आणि वास्तविक अर्थ जाणून घेतले. सरतेशेवटी मी तुम्हाला सांगितले की संन्यासांनी केलेल्या साधनेमुळे श्रीकृष्ण जन्मतात. हे श्रीकृष्ण म्हणजे नेमके कोण हे आज आपण माहिती करून घेऊया. आपल्या भारतामध्ये एका महिन्याला म्हणजे तीस दिवसांना दोन भागांमध्ये विभाजले गेले आहे. एक म्हणजे शुक्ल पक्ष आणि दुसरा म्हणजे कृष्ण पक्ष. अमावस्या ते पौर्णिमा या पंधरा दिवसांच्या कालावधीला शुक्ल पक्ष असे म्हणतात आणि पौर्णिमा ते अमावस्या या पंधरा दिवसांच्या कालावधीला कृष्ण पक्ष असे म्हणतात. साधारणतः शुक्ल पक्ष म्हणजे चंद्र गोरा होत जातो आणि कृष्ण पक्ष म्हणजे चंद्र काळा होत जातो. या अर्थी कृष्ण म्हणजेच एक काळा रंग असाही होतो. मग असं काय काळ्या रंगाचं आहे जे संन्यासांमध्ये जन्म घेत आहे आणि त्याची उपमा थेट श्रीकृष्णांना दिली जाते? याचं उत्तर आहे सूक्ष्म शरीर. सूक्ष्म शरीर काळ्या रंगाचे असते. साधारणतः धुळीकणांनी बनलेली स्वतःचीच एक आकृती अशी ती भासते. ध्यान साधनेमध्ये जे साधक स्वतःची कुंडलिनी जागृत करतात त्यांना या श्रीकृष्णाचा म्हणजे सूक्ष्म शरीराचा अनुभव नक्कीच होतो. इथे मात्र एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे याच वेळेस श्रीकृष्ण किंवा सूक्ष्म शरीर यांचा जन्म संन्यासांमध्ये का होतो? साधनेच्या या टप्प्यावर गुरु आणि साधक एकमेकांशी अदृश्यपणे जोडले जाणे हे अतिशय जास्त गरजेचे असते. गुरु स्वतःच्या सूक्ष्म शरीराने स्वतःची ऊर्जा त्यांच्या साधकांपर्यंत पोहोचवतात. ही कार्यप्रणाली दुतर्फा असायला हवी आणि याचमुळे संन्यासांमध्ये सूक्ष्म शरीराचा म्हणजेच श्रीकृष्णाचा जन्म होतो. आता इथे सूक्ष्म शरीराने जन्म तर घेतलाय, परंतु त्याची वाढ किंवा त्याचा विकास हा योग्य पद्धतीने व्हायला हवा, म्हणून त्याला एक विशिष्ट पद्धतीचे अन्न दिले जाते. म्हणजे काय? दहीकाला. दहीकाला म्हणजे दह्यामध्ये पंचामृत किंवा तुमच्याजवळ असणारी जी काही फळं असतील त्या सर्वांचं मिश्रण करणे आणि तो नैवेद्य म्हणून श्रीकृष्णाच्या चरणी ठेवणे. याचा अर्थ म्हणजे आपल्या स्वतःच्या वीर्याला ओजस बनवणे. ओजस म्हणजे नेमकं काय, तर साधनेमुळे आपलं वीर्य पातळ, चिपचिपीत, पारदर्शी आणि चवीला थोडंफार खारट या प्रकारे होतं. बहुतेक याचीच उपमा पुढे जाऊन लोण्याला दिली गेली. इथे माझ्या वक्तव्यामुळे जर कुणाचं मन दुखावलं जात असेल किंवा कुणाच्या भावना दुखावल्या जात असतील तर मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. माझा हेतू तुमच्या भावना दुखावण्याचा नाही, तर तुम्हाला या सणांचा खरा आणि वास्तविक अर्थ कळावा एवढाच आहे. आता या संन्यासांमध्ये श्रीकृष्ण तर जन्मले, संन्यासांनी त्यांना योग्य ते भोजनही दिले. आता काय? आता पुढे आहे कालिया नागाशी युद्ध. कोण कालिया नाग? यमुनेच्या तळाशी जाऊन लपलेला आणि मुख्यतः पाच फणा असलेला हा महाकाय नाग. कालिया नागाच्या पाच फणा, त्या पाच फणा म्हणजे नेमके काय? तर आपला मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत आणि विशुद्धी चक्र या त्या पाच फणा. विशुद्धी चक्राच्या पुढे मात्र खरे महाभारत चालू होते. आता हेच सूक्ष्म शरीर म्हणजे भगवान श्रीकृष्ण पांडवांना योग्य ती सहायता करून कौरवांना पूर्णपणे हरवतात. कोण पांडव? अहो, आपली पंचेंद्रिये. आणि कोण कौरव? तर आपल्यामध्ये असणारे शेकडो विकार. आता पांचाली ती कोण? आपली आत्मा, जी या पाचही इंद्रियांनी समान वाटून घेतलेली आहे. ऊर्जा ज्यावेळी आज्ञाचक्र भेदते आणि त्या आज्ञाचक्राला पूर्णपणे सक्रिय करते, त्यावेळेस मात्र भगवान श्री कृष्ण त्या अर्जुनास म्हणजेच आपल्या या दृष्टीस स्वतःचे विराट रूप दाखवतात. हे विराट रूप दाखवण्यामागे देखील एक कारण आहे. काय बरं असेल ते कारण? अर्जुन पूर्णपणे हतबल होतात, म्हणजेच ही दृष्टी पूर्णपणे हतबल होते. साधनेच्या या अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळी ऊर्जा आपले सहस्त्रार चक्र कार्यान्वित करत असते, त्यावेळेस या अर्जुनास म्हणजेच या दृष्टीस असे जाणवते की आपले सर्व अवयव एक एक करून निकामी होत चालले आहेत. एवढंच काय तर आपली पाचही इंद्रिये हळूहळू काम करणं बंद करत आहेत. आपला श्वास पूर्णपणे कमी झालेला आहे, अगदी बंद होण्याच्या मार्गावर. आपल्या कानांनी बाहेरचं ऐकणं बंद केलेलं आहे. या सर्व अनुभवांमुळे ही दृष्टी किंवा अर्जुन हतबल होतो आणि शस्त्र टाकतो. या हतबल झालेल्या अर्जुनाला म्हणजेच या दृष्टीला दिलासा देण्यासाठी म्हणून भगवान श्रीकृष्ण त्याला आपले विराट रूप दाखवतात. ही संपूर्ण माहिती मी जी तुम्हाला सांगतोय ती कुठेही वाचून किंवा कोणता व्हिडिओ पाहून किंवा कोणता पॉडकास्ट ऐकून नाही, हे मी माझ्या स्व अनुभवातून तुम्हाला सांगत आहे. माझ्या कुंडलिनी जागरणाच्या वेळेस हे सर्व अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत, तेच मी तुमच्यासमोर मांडतोय. साधनेच्या या अंतिम टप्प्यावर येऊन मी देखील माझी साधना मृत्यूच्या भीतीमुळे थांबवली होती, परंतु माझे गुरु ते नेहमी माझ्यासोबत होते. त्यांनीच मला पुन्हा साधनेला बसण्यासाठी भाग पाडले. मी साधनेला पुन्हा सुरुवात केली आणि दहा जून दोन हजार वीस रोजी मी देखील या श्रीकृष्णांचे दर्शन घेतले होते. असो, श्रीकृष्ण म्हणजे नक्की काय हे तुम्हाला सर्वांना आता चांगलेच माहिती झाले. आता तुम्ही म्हणाल, या सर्व गोष्टींमध्ये आमचे बाप्पा कुठे हरवलेत? खरे बाप्पा म्हणजे कोण जाणून घेण्यासाठी पुढचा भाग अवश्य पहा. गोष्टी अजून जास्त रंगतदार आहेत, अजून जास्त रोमांचक आहेत. तुर्तास आपल्या सर्वांची पुन्हा एकदा रजा घेतो. आपण भेटूयात या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.